रवीच्या स्कूटरचा आवाज ऐकला आणि सुमतीबाईंनी, त्याच्या आईने सुटकेचा नि:श्वास टाकला. त्याचवेळी अनघा म्हणाली, आई गं, रविदा आला आहे. आता चटकन पान वाढ आमची. किती भूक लागली आहे. येऊ दे त्याला, आता ठोकूनच काढते. तिचे शेवटचे वाक्य आत येताना रवीने ऐकले. अनु, अगं कोणाला ठोकून काढणार आहेस? कॉलेज तर आजपासून सुरू झाले आहे. म्हणजे तुझ्या क्रिकेटची प्रॅक्टिस सुरू व्हायला अवकाश आहे. त्याला माहीत होते, आज घरी यायला उशीर झाला आहे त्यामुळे अनघा चिडलीय. तिला भूक लागली की काही सुचत नाही. त्यामुळे ती उपवास वगैरेही करत नाही. पण ही अनु त्याला सोडून, तिच्या रविदाला सोडून मुळीच जेवत नाही. त्याच्या लाडक्या बहिणीसाठी त्याला वेळेवर घर गाठावे लागत असे. आज बऱ्याच दिवसांनी त्याला शाळेतला मित्र दीपक भेटला होता आणि बोलण्याच्या ओघात वेळेचे भानच राहिले नव्हते. बराच उशीर झाला होता. आता अनुची समजूत घालावी लागणार होती आणि त्यासाठीच त्याने तिचे शेवटचे वाक्य ऐकले असूनही मुद्दाम तिच्या आवडीचा विषय काढला होता. बरं का गं आई, आपली अनु ना अशी मस्त क्रिकेट खेळते. अशी एकाएकी बॉलला ठोकते, बिचारे जीव घेऊन पळत सुटतात. कोणीही कितीही लालूच दाखविली तरी थांबायला तयार नसतात. अनुपासून सुरक्षित अंतरावर म्हणजे सीमारेषेच्या बाहेर जाऊनच थांबतात. रविदा पुरे. मला चांगले समजले आहे माझे एवढे कौतुक का चालले आहे ते. हे बघ, नानासुद्धा आले आहेत तेव्हा तू चटकन जेवायला ये पाहू. नाना हसून म्हणाले. अनु, अगं आज रवीने एवढा उशीर केला आहे तरीही तू एवढी शांत कशी? खुर्ची ओढून त्यावर बसत रवी मिश्कीलपणे म्हणाला. खरंच हो ना नाना, ह्या नकटीच्या नाकावर खूप राग आहे नाही? संभाषणात भाग घेत सुमतीबाई म्हणाल्या. अनु, अगं मुलीच्या जातीला एवढा राग चांगला नाही बाई. एवढ्या तेवढ्या कारणावरून तू चटकन तापतेस. खरोखरी अनघाचे डोके तापले. तापणार नाही तर काय? तिला भयंकर भूक लागलेली, त्यात रवीने उशीर केलेला. आधीच ती कासावीस झालेली. त्यात भरीस भर म्हणजे आई, वडील, भाऊ सर्वांनीच तिला चिडविले होते. आपल्याला राग आलेला आहे हे कोणालाच समजू न देता ती शांतपणे म्हणाली, रविदा, चल सुरुवात कर. ह्या मटारच्या उसळीच्या वासाने तोंडाला पाणी सुटायला लागले आहे. रवीने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. अरे, एवढे सर्वांनी चिडवूनही ह्या अनुला अजून राग कसा आला नाही? वास्तविक आतापर्यंत तिचे फाडफाड बोलणे सुरू व्हायला पाहिजे होते. पण आता मात्र तिला काही एक बोलायला नको, नाहीतर जेवण राहणार अर्धवट हो. हे अनुचे सारेच काही तऱ्हेवाईक. अनघाने पहिल्या घासाबरोबर रागही गिळला. ती शांतपणे जेवू लागली. खरंच आपण लगेचच चिडतो. खूप वेळा प्रयत्न केला न चिडण्याचा, पण जमत नाही. कॉलेजमध्ये मैत्रिणीही हे सांगतात, अनघा एवढ्या तेवढ्यावरून किती रागावतेस तू. फाडफाड बोलतेस आणि राग शांत झाला म्हणजे डोळ्यात पाणी आणून चार चार वेळा माफी मागतेस. अगं आम्हाला तुझा स्वभाव माहीत आहे, पण बाईसाहेब, तुझ्या या वागण्यामुळे ज्याला तुझ्या स्वभावाची कल्पना नाही त्या व्यक्तीचा खास गैरसमज होणार. अनघाने ठरवले, आता मात्र डोके शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि खरोखरी अनघाने हसून बोलायला सुरुवात केली. रविदा, तुला उद्या फर्स्ट पिरियड आहे का रे? हो आहे तर. अरे पण उद्या मला फर्स्ट पिरियड नाही. मग मी कशी जाणार कॉलेजला? धत्, त्यात काय मोठे? माझ्याबरोबर निघ. एक तास लेडीज रूममध्ये काढ, झाले. अहं, पिरियड नसतानाही मी घाईगडबडीने निघू? छट. ए रविदा, उद्याचा दिवस तू उशिरा जा ना कॉलेजला. सुमितीबाई मध्येच म्हणाल्या. अगं पण अनु, उद्या तू बसनं जा कॉलेजला. ना रे बाबा, मला आपलं तू स्कूटरने. अनघाने हट्ट धरला. समजावणीच्या स्वरात रवी म्हणाला. अनु, उद्या कुठल्याही परिस्थितीत मी फर्स्ट पिरियड अटेंड करणारच. अगं उद्या आपल्या कॉलेजमध्ये नवीन आलेल्या देशमुख सरांचा इंग्लिशचा फर्स्ट पिरियड आहे. अगं काल बी डिव्हिजनवर त्यांचा पिरियड झाला. त्या मुलांनी या देशमुख सरांना अक्षरशः डोक्यावर घेतलंय. खूप छान शिकवितात म्हणे. त्यांची पर्सनॅलिटी एकदम टॉप आहे. खूप आवडले आहे ते सर सर्वांना. त्यांचं पहिलंच लेक्चर बुडवून. नाही हं, मी मुळीच तुझं ऐकणार नाही. तू बसनं जा. I am sorry. हे एवढे लेक्चर रविदाने दिल्यामुळे तिला पुढे काहीच बोलता येईना. ती मनातून जास्तच वैतागली. रवी आणि अनघा ही दोघे बहीण भावंडे एकाच कॉलेजमध्ये होती. रवी बी. ए. च्या फायनल इयरला होता तर अनघा त्याची पाठची बहीण एस वाय बी. ए. ला होती. त्याच्यामागे फक्त एकच वर्ष. तसा रवी अनघापेक्षा दोन वर्षांनी मोठा होता. आठवीच्या परीक्षेआधी तो आजारी पडला. तो ती परीक्षा संपल्यावरच आजारातून उठला. त्याने एक वर्ष वाया गेले आणि त्यामुळे दोन वर्षे मागे असलेली अनघा एक पायरी पुढे गेली होती. नाना एक ख्यातनाम डॉक्टर होते. त्यांची फार इच्छा होती रवीला डॉक्टर करण्याची, पण तसे झाले नाही. एस. एस. सी. ला छान मार्क्स मिळवूनही रवीने आर्टकडे जाण्याचे ठरवले होते. केव्हा कोण जाणे रवीने ठरवले होते की शिक्षक व्हायचे. शाळेमध्ये नाही, कॉलेजमध्ये प्रोफेसर. आणि शेवटी नानांनी त्याची आवड पाहून त्याला त्याच्या इच्छेनुसार वागू दिले. रवीला खूप धीर आला. सतत तो कॉलेजमध्ये सर्वात पुढे होता. अभ्यासाप्रमाणे खेळातही त्याने नाव गाजवले होते. फायनल इयरला त्याने प्रिन्सिपल सब्जेक्ट म्हणून इंग्लिशची निवड केली होती. रवीप्रमाणे अनघाही कॉलेजमध्ये हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखले जात असे. अनघा आणि रवीच्या स्वभावात थोडासा फरक होता. नाव रवी असले तरी तो शांत व समजूतदार होता. अनघाचा स्वभावही तसा लाघवी होता. वाईट होता तो तिचा राग. एखादी गोष्ट तिच्या मनाविरुद्ध झाली की बस्स, ती चटकन चिडायची. तसेच पटकन राग विसरायची देखील. अगदी वळवाच्या पावसासारखे. रवीने वर्गात प्रवेश केला आणि वर्गातील गर्दी पाहून त्याला आश्चर्य वाटले. अजून फर्स्ट बेल व्हायची होती तरी संपूर्ण वर्ग भरला होता. मुलींची साईड तर अगदी खच्चून भरली होती. कॉलेजच्या तीन वर्षात त्याला असा कधी अनुभव आला नव्हता. आज तो सुद्धा नव्हता का लवकर आला होता. आपल्या लाडक्या अनुसाठीही तो थांबला नव्हता. हे सर्व केवळ नवीन आलेल्या देशमुख सरांसाठीच. दोन दिवसात देशमुख सरांचे नाव सर्वतोमुखी झाले होते. त्यामुळेच त्यांना आज बी. ए. च्या ए डिव्हिजनला पहिला पिरियड ओव्हरफुल झाला होता. किरणने, रवीच्या खास मित्राने रवीसाठी पुढे जागा धरून ठेवली होती. रवी आनंदला. सेकंड बेल झाली आणि वर्गात एकदम पिनड्रॉप सायलेन्स झाला. साऱ्यांच्या नजरा वर्गाच्या दारावर खिळल्या होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर उत्सुकता तरळत होती. आणि देशमुख सरांनी वर्गात प्रवेश केला.
सर्व मुलामुलींनी उत्स्फूर्तपणे उठून गुड मॉर्निंग सर म्हणून अभिवादन केले. किंचित मान तिरकी करून हसतमुखाने त्यांनी अभिवादनाचा स्वीकार केला आणि आपल्या खास आवाजात ते हसून म्हणाले, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. देशमुख सरांच्या उमद्या व्यक्तिमत्त्वाकडे सारा वर्ग भारावून पाहत होता. भरपूर उंची, काळेभोर कुरळे केस, कणखर शरीरयष्टी या सगळ्यात शोभेल असा बुद्धिमत्तेचे तेज झळकणारा भावस्पर्शी चेहरा. छे, ते मुळी प्रोफेसर वाटत नव्हते, त्यांच्यातील एखादा उमदा विद्यार्थी. देशमुख सरांनी सर्व वर्गावरून एकदा आपली नजर फिरवली आणि हसतमुखाने इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली.